हाय व्ह्युअर्स, हे बघा आपण आता काळ्या चवळ्याची आमटी बनवूया. हे चवळी आहेत, हे भिजवून घेतलेले आहे, आमटी बनवूया. वाटण काढून घेऊया. आपले शेंगदाणे भाजून झालेत. आता ह्या बाजूला थोडे तीळ भाजून घेऊया. हे जिरं भाजून घेऊ थोडं, दोन चार काजू भाजून घेऊया. हे झालं आपलं कोरडं वाटण, शेंगदाणे, तीळ आणि काजू, जिरं. त्यानंतर ही मिरची, हा थोडा लसूण आणि हे अद्रक, हे आपण फ्राय करून घेऊ. तर बघा हे आपलं सुकं वाटण आहे, हे अगोदर वाटून घ्यायचं, नंतर हे अद्रक लसणाची पेस्ट ही नंतर करून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकून. काजू यासाठी वापरत आहे, घट्ट होतंय रस्सा म्हणून काजू वापरायचे आहेत आणि शेंगदाणे. बघा इकडे तेल ओतून घेऊया, तमालपत्र टाकूया, हे वाटण त्यावर टाकून घेऊया. आता ही चवळी यावर टाकून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ, हळद, तिखट, पाणी टाकून घेऊया. आणि हा कोकम, कोकमचा रस आहे तो त्यात ॲड करू. थोडी चिरलेली कोथिंबीर आणि आता झाकण लावून घेऊया. बघा आपली चवळीचीआमटी तयार झालेली आहे. तर बघा अशा प्रकारे आपली चवळीचीआमटी तयार आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much video पाहिल्याबद्दल.